नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. गेल्या काही दिवसात सोशल मीडिया अकाउंटवर प्रणिती शिंदे व राहुल गांधी यांच्या लग्नाच्या चर्चा रंगल्या आहेत. मात्र यामागील काय कारण आहे हे जाणून घेऊया. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट्स सर्वात आधी पाहता येतील. सुशील कुमार शिंदे यांनी सोनिया गांधी यांची मैत्री होती. तर सुशील कुमार शिंदे हे केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्वात शक्तिशाली गृहमंत्री म्हणून ओळखले जातात. तसेच लोकसभेतील नेतेपदाला देखील त्यांनी गवसणी घातली आहे. आणि अगदी त्याचप्रमाणे प्रणिती शिंदे यांनी कमी वयातच खासदार हे मोठे पद मिळवले आहे. प्रणितीताई या सोलापूरच्या असून त्यांनी राहुल गांधीशी जास्त संपर्क वाढवला होता. तर राहुल गांधींनी कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत भारत जोडो ही यात्रा सुरू केली होती. या यात्रेमध्ये त्यांनी हम साथ साथ है असा संदेश दिला. या दरम्यान या राहुल गांधीच्या अधिकच जवळ आल्या होत्या. त्यामुळे या दोघांच्या लग्नाच्या चर्चा पुन्हा वाऱ्यासारख्या पसरत होत्या. तर राहुल गांधी होणार सोलापूरचे जावई असं सुद्धा म्हटलं जात होतं. परंतु या अफवा होत्या आणि त्या अफवाच ठरल्या. तर मित्रांनो, या अफवावर तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.